गाईज, विदाई बाबू बघून बाबूला काय माहितीच नाही, पण बिचारा इमोशनल गप झाला, हसला पण नाही, पण गप झाला पोरगा इमोशनल एकदम.
हो ना, सगळं समजलं.
एसके रडत, सर्व रडत होते.
विदाई खूप डेंजर असते ना.
आणि एसकेच्या मामाची मुलगी, मुलगी, ए मामाची मुलगी, मामाला मारतो का रे पोरिया?
दात तोडले माझ्या पोराने.
विदाई झाली आणि एसके रडत होते आमच्या इकडे सर्वजण आणि बाबू पण. बाबू, ए बाबू, काय आ? चंदा मामा कुठे? चंदा मामा, चंदा मामा दाखव, चल चंदा.
चंदा मामा कुठे? चंदा मामा. साखरपुडा होता दुपारी, हळद होती आणि आता लग्न आहे. तर बघू आता हळद भेटली तर भेटेल आम्हाला, नाही तर लग्न.
सो गाईज, आम्ही आता निघलेलो आहे ते म्हणजे खूप आणि खूप फास्ट उठलो आज सकाळी. ऑर्डर तर झालेलीच होती आणि आता देवपूजा करून आम्ही चाललो आहे बॅगी भरून. कुठे चाललो आहे ते बाबू सांगेल. बाबू सांग, कुठे चाललो आपण?
बाबूचा मूड एवढा खराब आहे सकाळी सकाळी.
सांग ना बाबू, कुठे चाललोय? सांग कुठे कुठे चाललोय? एवढा हात करायची गरज आहे का? सांग ना कुठे चाललं बच्चू, कुठे चाललो आपण सांग.
बाबूला सकाळी कोणी उठवत नका जाऊ का, आम्हाला राग येतो.
आता आम्ही चाललेलो आहे इथे म्हणजे पहिले पनवेलला चाललो आहे, एक प्रॉपर्टी बघायला चाललो आहे. सो त्याची पण तुम्हाला डिटेल देईल एसके, जे एसकेची पूजा झाल्यावर ना. आणि नंतर तिकडे पुण्याला जाणार आहे आणि तिकडनं मग परवा रविवारी, म्हणजे उद्या संडे, या सॅटर्डे, उद्या संडे, मग उद्या आपण जाणार आहे लग्नाला.
ते उद्या लग्न
कोमलच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, बहिणीचं लग्न कोमलच्या.
बहिणीचा.
तुम्हाला लग्न पण बघायला भेटणार उद्या ब्लॉगमध्ये. ये आज पुण्याला राहणार आम्ही. ये घाबरला पोरगा, घाबरला. ए डरपक
एवढीशी आवाजला माझा पोरगा घाबरतो.
अम्मा, डरपक आहे ना तू, डरपक आहे. सकाळी सकाळी त्याला ना उठवलं ना तर जरा पण नाही आवडत, म्हणजे तरी झोप 1 वाजेपर्यंत होते, 12 वाजेपर्यंत. आणि आता बघा झोपेतच ते गाडीत लगेच झोपून जाईल तो. हे गाईज, गुड मॉर्निंग, कशा तुम्ही सर्वांनी? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mr. Sandy and Mrs. Komal.
So आज कुठे चाललोय एसके आपण?
सकाळी सकाळी मस्तपैकी बाबू आमचा कवळवून घेतोय आणि आम्ही निघलेलो आहे गावाला जायला. आणि फर्स्ट तर आम्ही पुण्याला चाललो. आज नाईट आमची स्टे पुण्यामध्ये असेल, कारण परवा उद्या सकाळी लग्न आहे. तर बोलली गावाला जाऊन याची खूप धावपळ होईल, आंघोळ वगैरे नाही का. मी एकदा टाळी मारली तर टाळी मारत बसले. तर मग आम्ही रात्री सगळं तिथे बाबूचा आरामात वगैरे होईल, म्हणजे झोपणं वगैरे, झोप वगैरे होईल म्हणून आम्ही चाललोय. आणि खूप एन्जॉय करत करत आम्ही आज जाणार आहे. आणि जरा शूट पण आहे आपलं, त्याच्यामुळे शूटचं काम आहे आणि मग आपल्याला जायचंय. तर चला लवकर टाइम वेस्ट न करता टुक टुक टुक. आणि आपल्यासोबत येतो एक स्पेशल मेंबर म्हणजे बाबूच्या मामू. त्याला मागे जागाच नाही ठेवली आम्ही, त्याच्यामध्ये तो बसणार आहे.
आहे ना रे दादा.
तर चला.
हॅलो गाईज, तर ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज आमच्या बाबूचे आहे टॉईज क्लिनिंग, म्हणजे जेवढे पण तो टॉईज खेळत असतो ते आम्ही क्लीन करत असतो त्याच्या दिवसाला. सो त्याच्यासाठी आम्ही यूज केलं हे लवलॅपचं लिक्विड क्लिन्झर, जे आम्ही यूज करण्यासाठी पहिले पाण्यामध्ये हे लिक्विड क्लिन्झर आपण फक्त जस्ट एक स्कूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये जेवढे पण टॉईज आहेत बाबूचे टॉईज झाले, व्हेजिटेबल्स जाते, जो जो तो तोंडामध्ये खेळतो ते वस्तू सगळे धुण्यासाठी हे आम्ही यूज करत असतो. प्लस त्याचे फिडिंग बॉटल झाले, सगळं काही आम्ही हे वॉश करत असतो. प्लस याच्यामध्ये आपले जेवढे बॅक्टेरियाज असतात टॉईजमध्ये सगळं क्लीन होतात आणि बेबीसाठी एकदम सेफ आहे. आणि छोट्या बाळांना जे पण आजार होतात ते तोंडामध्ये काही घालतात त्यामुळेच होतात. सो हे खूप बेस्ट आहे क्लीन करण्यासाठी. लिंक दिले डिस्क्रिप्शनमध्ये, लवकर जाऊन ऑर्डर करा. तर गाईज मस्तपैकी आज चारा टाकला शनिवारच्या दिवशी.
याला ऊन दे ना जास्त. बजरंगबलीच्या मंदिरात गेलतो, पाया पडून आलो मस्तपैकी.
हा, ऊन लय आवडतं. ते लाडू घ्या तुमच्या हातात, ते लाडू घ्या मावशी.
तू दे ना एक.
घे. याला घ्या. लाडू लगेच आवडतं.
जाऊ तुझ्या हाताने देऊ. सो आता आम्ही मंदिरात जाऊन आलो आणि मस्तपैकी गाईचं दर्शन केलं आणि गाईला पण चारा दिला आणि मजा आली.
दर शनिवारी मस्त सकाळी उठून भारी होतं ना.
दर शनिवारी तर इथे दररोज लवकर उठून आता बाबूला मस्त वाटलं. हो कसा उठला लवकर, हवा आवडला आमच्या पिल्लूला.
बाबूला आंबा लय आवडली ना बाबू. आंबा कशी करते?
आणि जाता जाता चांगलं काम करून गेलं ना तर कसं चांगलं असतं आम्हाला.
हा. हो, सुरुवातच एवढी छान झाली.
आणि एसकेला असं म्हणजे बाबांनी सांगितलं म्हणजे का तू गायला असं देत जा आणि डॉगीला तर म्हणजे देतच असतं.
आजार पण कमी होऊन जाईल आमच्या घरात, म्हणजे मी जास्त आजारी पडते ना.
हा, तर तुम्हाला पण सांगतो, आम्हाला जे सांगितलं ते सांगतो. तुम्ही पण म्हणजे गाय बीला जास्त तुम्ही खाणं देऊ शकतात, त्याने आजार पण नाहीत घरामध्ये ना.
हो, आणि मी आता बाबूच्या नावाने पण होईल तेवढं जाऊन देतात, नाही सांगायचं जास्त या गोष्टी.
हा, म्हणजे सांगत ते करू गपचूप.
पण आजारी वगैरे पडत असेल कोणी तुमच्या घरात असं लेडीज वगैरे, तर तुम्ही गाईला चारा देत जा, चांगला असतो. तर आज मी दिला. आणि आता शनिवार वगैरे मंदिरात जायचं माणसांसाठी ते पण एक चांगलं असतं. तर ठीक आहे, पनवती वगैरे दूर होते.
आता आमचं शुभम भाऊला उठवायला लागेल पहिले. ओ मागो तुरुला काही आता बाबूने शी केली ते एवढी बेकार आला आज हसायला आलं असतं, दाखवलं असतं तर फक्त अलाउड नाही युट्यूबवर म्हणून.
थारच्या बोनेटवर शिजूतली
<laughs> तिघांनी थंड पाण्यामध्ये मोठा कारस्थान रचलेला.
अगदी सांडलेली.
आता हॉटेलला आलो, पहिले जेवण करून घेऊया. शूट पण झाला, लय दमलेलो आम्ही आज. नाही तर बाबा आमचा ए पिल्लू टिल्लू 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 बरं बघता ते गाईस आम्ही दोघं असून बाबूला सांभाळू नाही शकत आहे बघा. टन टन.
तीन तीन जण एका पोरावर हवी भारी हे झाला.
भारी पडलं आमच्यावरती हा ऐकत नाही.
शूट केला आम्ही आणि ऍक्च्युली अर्धा शूट केला. बाबू जरा रडायला लागलेला तर अर्धा रडायला लागला म्हणून नंतर जाताना डिस्प्ले नाही आहे बाबा.
फोन फोडला. भाई, तेवढे पैसे नाही भेटले आपल्याला, एवढं डिस्प्ले.
हा. तेवढं पण महाग नको म्हणजे. छत्री झालाय पोरं.
शंभर आहे.
आणि ना ज्यूस बघितलं ना, आता करत होता जसं काय त्याने म्हणजे नाही का काय भेटलं काय नाही, डायरेक्ट असा डोकं बिकं.
शंभर आहे का बाबू? शंभर आहे तू.
जेव्हा तो ज्यूस उचलून नेला, आम्हाला पण नको बोलली, मी तिथे उचलून नंतर द्या आम्हाला.
ज्यूस तिकडे येऊन ठेवला आमचा.
जेवलं.
काल आत्याकडे आलता ना बाबू, कसा गाडीवर बसलाय बाबू. हाय. आता आम्ही चाललोय लग्नाला, तयारी झाली सर्व.
मला साडीमध्ये नाही ना मांजर.
ब्लॉग कंटिन्यू नाही केला, दमलेलो खूप.
रात्री ना पोचलेलो पुण्यामध्ये आणि रात्री आम्ही लगेच जेवून झोपून घेतलं. ब्लॉग आम्ही कंटिन्यू नाही केला, थकलेलो खूप जास्त त्याच्यामुळे. आणि आता आम्ही सकाळी परत आवरून रेडी होऊन निघलेलो आहे लग्नासाठी. सो चला मग जाऊया. ते जॉईन झालेली आहे मस्तपैकी आवरून, दादा पण आवरून आलेला आहे, मी पण आवरून आलेले आहेत. कुठे चालले हो?
लग्नाला शुभमच्या मामाच्या पोरीच्या,
क्यू
हे
<laughs> आणि माझ्या नाही.
मग
कोमलच्या.
दोघांच्या मामाच्या.
सकाळी साखरपुडा होता, दुपारी हळद होती आणि आता लग्न आहे. तर बघू आता हळद भेटली तर भेटेल आम्हाला, नाही तर लग्न. बाबूमुळे आम्हाला खूप जास्त टाईम झाला बिचाराचं सगळं आंघोळ विंघोळ आवरून निघलो आम्ही. बाबू तर लगेच झोपला गाडीमध्ये.
तिकडे आई तर 3 दिवस पहिले जाऊन बसले तिकडे मस्त मजा चालतात ते बाबा आणि आईला फुल एन्जॉय.
मम्मी तर 3-4 दिवस झाले गेली आहे. आणि मला बोलते miss you Babu, miss you बाबू. बोलते तुम्ही कधी येता ते मला बाबूला देऊन टाका आणि तुम्हाला कुठे जायचं तिकडे जा बोलते. आत्याला काय बोलायचंय का?
आत्या आमच्या व्हिडिओ अख्खे बघते.
व्हिडिओ बघते.
हो, इथं बाबूला पण डॉल घेतलेले.
हा बाई, इथून आपण टेडीवेअर वगैरे घेतलेली बाबूला मस्त. ती मांजर भारी भेटली ना इथून,
मस्त वाटतं तिकडे चादर पण. गाडीतच होती ना, कुठे गेली?
एकदम रिअल वाटत होती का मांजर?
भारी होती मांजर ते.
ते माकड आलेलं खूप मस्त होतं माकड.
हा, कुठे माकड?
ते आमचे जावे साठे त्यांची लाकडाचं माकड इतकं ओरिजिनल माकड असं असं याचं नाही का टेडीचं.
हा हा ना, काय काय खेळणे वाटतात ओरिजिनल.
हा, सेम माकड. कसलं वेगळंच लाकूड होतं त्याचं, नारळाचं आहे नाही का.
हा.
छान होतं.
ज्येष्ठराज ब्रह्मणास्पद आनशृण्वनोतिभिः सादनम्. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरे ग्रामो रांजणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपले दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
या शुभदिवसा निमित्ताने.
येणार आहे. चला, कोण कोण पाहतो? कोण आहे बघा ना म्हणा, चल बसून घेऊ दे त्यांना आधी.
तिकडे दे भाऊ.
ऐ, बघ ना कोण येणार आहे संघ.
थांब ना, सोबत येणार आहे आधी कन्फर्म होऊ दे ना.
वहिनी, कोण जाणार आहे संघ? बस, चला, बस बस.
हा, बस.
विजय, सोड. चल बस बरं, देवा चू बस आत. सोड 2 मिनिटं.
ते बोलतो का बाबा?
आणि मग तिची बॅग आण.
हा, सरळ करू हा.
का रे? बस बाळा बस, चलो तू बस गाडीत. तू बस गाडीत.
बिदाई झाली आणि एसके रडत होते आमच्या इकडे सर्वजण आणि बाबू पण. बाबू, ए बाबू, काय हा? चंदा मामा कुठे? चंदा मामा, चंदा मामा दाखव चल.
चंदा मामा दुखते, चंदा मामा दुर्के.
चंदा मामा, चंदा मामा कुठे? होय, चंदा मामा कुठे? विदाई बाबू बघून बाबूला काय माहितीच नाही, बिचारा इमोशनल गप झाला, हसला पण नाही, पण गप झाला पोरगा इमोशनल एकदम.
हो ना, त्याला काय समजणार.
एसके रडत, सर्व रडत होते.
बिदाई खूप डेंजर असते ना.
आणि एसकेच्या मामाची मुलगी नीट ब्लॉग नाही काढला कारण का नीट जमत नव्हतं. आणि एसकेच्या मामाची मुलगी सख्या.
हो, बंगी आहे मामाची, बंगी आहे.
सो आता बघा, अरे बाबू झालं लग्न त्यांचं पण. आता आपलं शुभमचं आणि आपल्या दादाचं लग्न लवकर बघायला भेटणार आहे. आणि आता जाऊया जरा हॉटेलवर जेवण करूया. इथे होता व्हेज, आज व्हेज होता, पण व्हेज आपल्या कामाचं नाही, नॉन व्हेज संडे.
मारतो मला बाबू.
ए मामाची मुलगी, ए मामाची मुलगी, मामाला मारतो का रे पोरिया?
दात तोडले माझ्या पोराने.
आ?
तर गाईज, लग्नावरून आम्ही घरी आलो फायनली. जेवण वगैरे करून आलेलो आणि झोपायलाच घेतलेलं. मस्त बाबू झोपलेला. बघतो तर काय, उठला आणि उठल्या उठल्या का खेळायला लागला डायरेक्ट हंबा हंबा मारून.
अजून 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 घ्यायची.
आणि इकडे बघा ना, तिने पेंटिंग केलेली केवढी भारी केली आहे. आणि इकडची मागची बघा ना, वाटत पण नाही का पेंटिंग आहे, मस्त केली आहे मामाच्या मुलीने.
आज झोपूया मामाच्या घरी, झोपूया कोमल यांच्या. तर कुठे गाव आहे मामाचं?
हे जाते बा.
हां, जाते गावला आहे आम्ही आता.
आणि आजी बघा.
आणि जाते गावला आधी सकाळी ना आम्ही जाणार रांजणगावला, काम आहे थोडंसं, तिकडे जाऊया, काम करूया आणि तिकडनं मग दर्शन करूया गणपती बाप्पाचं.
हां,
तर दुसरा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि छोटा मोठा ब्लॉग होता, कसा वाटला ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एसके सांग जरा.
तर काय नाही, आजचा दिवस एकदम फास्ट केला. आता बोली मस्त झोपूया. काय आलं बाबू? जय बाप्पा कुठे? जय बाप्पा दाखव.
ते जड आहे.
कोमलाच्या घरी आलो ना आम्ही, का आम्हाला बिना काय बोलतात, बिना उपाशी पाठवत नाही. आम्ही जेवलोय मस्तपैकी भाकर खाऊन.
भाकरी आणि तुरीची भाजी.
कमाला इथं फेमस भाकरी आहे.
मी तर पहिल्यांदाच खाल्ली भाजी.
तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर सांगा, 15 रुपयाला एक भाकरी आहे.
ज्वारी बाजरीची भाकरी.
भाकरी पाठवून देतो आम्ही येताना.
त्या पोरी तिच्या मैत्रिणी तर म्हणते ना आम्हाला भाकरी खायला यायची.
सगळे आता आम्ही गावाला बसलोय आणि शुभमच्या लग्नाचं डिस्कशन चालू आहे. काय शुभमचं लग्न कुठे करायचं, गाणं कुठे करायचं.
कुठे काय?